आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी सक्तीवर यूपी सरकारचा मोठा निर्णय सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट पाहूया. शासकीय कर्मचाऱ्यांना दिलासा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची कर्मचारी व अधिकाऱ्यांना लागू होणार जुनी निवृत्ती वेतन योजना पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जीआर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शिक्षकांसाठी दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला आहे. सुप्रीम कोर्टाने नुकताच दिलेल्या आदेशानुसार येत्या पहिली ते आठवीपर्यंत शिक्षकांना T E T teacher eligibility test अनिवार्य ठरवण्यात आले आहे. या निर्णयामुळे हजारो सेवेत असलेल्या शिक्षकांवर संकट ओढवले होते. मात्र आता योगी सरकारने या आदेशाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचे निर्देश बेसिक शिक्षण विभागाला दिले आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदित्यनाथ यांनी आपल्या एक्स माजी ट्विटर पोस्टमध्ये लि लिहिले आहे की प्रदेशातील शिक्षक अनुभवी आहेत आणि त्यांना वेळोवेळी सरकारतर्फे प्रशिक्षण देण्यात येत असते. त्यामुळे त्यांच्या सेवाकाळातील अनुभव आणि पात्रतेकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. अनेक वर्ष मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकाकडे पुरेसे ज्ञान, कौशल्य आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव आहे. असे सरकार सातत्याने प्रशिक्षण शिबिर, कार्यशाळा आणि नवे अभ्यासक्रम यामधून शिक्षकांना अद्ययावत ठेवत आहे. अशा स्थितीत त्यांच्या सेवावर्षाचे आणि अनुभवाचे मोल नाकारणे अन्यायकारक ठरेल. का दाखल करणार पुनर्विचार याचिका? सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील आदेशानुसार शिक्षक पदासाठी तसेच पदोन्नतीसाठी टीईटी पास करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा नियम नव्याने नियुक्त कर होणाऱ्या कर्म शिक्षकांसाठी योग्य असला तरी दशकांदशक काम करत असलेल्या शिक्षकांसाठी तो जाचक ठरू शकतो. मुख्यमंत्री पुनर्विचार याचिका कोर्ट में दाखल करने वाले हैं. सरकारचे म्हणणे आहे की दीर्घकाळापासून अध्यापन करणाऱ्या शिक्षकांनी त्यांच्या कार्यातून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. त्यांना प्रशिक्षण देऊन अद्ययावत ठेवले गेले आहे. त्यांच्या अनुभवाला दुय्यम ठेवणे ठरवणे हे अन्यायकारक आहे. पुढे काय होणार? यूपी सरकार आता सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार विचार याचिका दाखल करणार आहे. जर कोर्टाने सरकारच्या दाव्याला मान्यता दिली तर राज्यातील विद्यमान लाखो शिक्षकांना टीईटी परीक्षेतून सूट मिळू शकते. त्यामुळे शिक्षकांवरील अनावश्यक ताण कमी होऊन त्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या निर्णयाकडे आता सर्व शिक्षकांची उत्सुकतेने नजर लागली असून पुनर्वाची विचार याचिकेवर सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष, देशाचे लक्ष आहे. उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री कोर्ट में पुनर्विचार याचिका दाखल करने वाले हैं. टीईटी एग्ज़ाम में टीचर को छूट मिलना चाहिए, उनका तान कम होगा, ऐसा उन्होंने कहा है.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे जुनी पेन्शन योजना लागू पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जीआर. शासकीय सेवेत कार्यरत अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्र सरकारने मोठा दिलासा दिला आहे. एक अकरा दोन हजार पाच पूर्वी भरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेला असून मात्र प्रत्यक्षात एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेले अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ घेणाऱ्यामध्ये शालेय शिक्षण क्रीडा विभागातील श्री अरविंद रमेशराव विखे अधीक्षक सरासे यांचा समावेश आहे. प्रकरणातीलचा तपशील. श्री विखे यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दोन हजार पाचमध्ये दिली होती. या पदभरतीची जाहिरात आठ एप्रिल दोन हजार पाच रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून उमेदवारांच्या शिफारशी दहा ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी शासनास प्राप्त झाल्या. त्यानुसार श्री विखे एक जानेवारी दोन हजार नऊ रोजी पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाले. त्यानंतर एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून ते अधीक्षक शालेय पोषण गट ब या पदावर कार्यरत आहे. वित्त विभागाच्या तीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या पदभरतीसाठी निवड झालेले अधिकारी कर्मचारी हे निवृत्ती वेतनाच्या दृष्टीने जुन्या योजनेस पात्र मानले जातील. शासन आदेश पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेल्या शासन आदेशानुसार श्री विखे यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव लागू करण्यात आले आहेत. त्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना सर स्वीकारण्याचा पर्याय ठराविक पद्धतीत सादर केला असल्याने शासनाने त्यास मान्यता दिली आहे. यानुसार जे ज्यांचे भविष्य निर्वाह निधी जी पी एफ खाते तात्काळ उघडण्यात येणार असून राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एन पी एस खाते बंद करून त्यातील रक्कम व व्याज जी पी एफ खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. या प्रक्रियेची अंमलबजावणी वित्त विभागाच्या दोन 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 हजार चोवीस व दोन पाच दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय परिपत्रकानुसार करण्यात येणार आहे. संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना यासाठी आहरण व संवितरण अधिकारी तसेच नियंत्रक अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले आहे. मोठा दिलासा. या आदेशामुळे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात झालेल्या पण उशिरा सेवेत रुजू झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू होऊन त्यांचा भविष्य निर्वाह निधी व पेन्शनविषयक अनिश्चिततेला मोठा दिलासा मिळाला आहे. पंद्रह सितंबर दो हज़ार पच्चीस का ये जीआर है. इसमें दो हज़ार पाँच पूर्वी नियुक्त और कर्मचारी को अधिकारियों को जुनी पेंशन योजना लागू. इस जीआर के मुताबिक हमने पूरी मालूमात शॉर्ट में स्पष्टीकरण देखा है. अभी भी नए हैं आप तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ. ऐसे ही नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.